मी आज आजची पत्रकार परिषद घेतले त्याचा मुख्य उद्देश तोच आहे. माझ्याकडे मी सगळे या फाईल आणल्या आणि याच्यामध्ये वैभव खेडेकर ते जे नगराध्यक्ष होते त्यांची अनेक प्रकरणं मी बाहेर काढली. ती सगळी प्रकरणं मी मुद्दा मांडली तिथे. जो चार पाच गुन्हे दाखल झाले त्यांच्यावरती, आणखी सात आठ गुन्हे दाखल व्हायचे बाकी आहे. फक्त राजसाहेब ठाकरेंनी मला फोन केला, रामदासजी थांबू आता, बस झालं, आपलाच आहे तो, म्हणून मी थांबवलं. वैभव खेडेकर यांनी माझ्या मुलाच्या विरोधामध्ये एको एकोणीसला राष्ट्रवादीसोबत उघडपणे प्रचार केला. कुठलीही मनसेची आणि राष्ट्रवादी युती नसताना युती नसताना मागच्या पाच सहा वर्षामध्ये माझ्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेणं, कुठला तरी क्लिप काढणं, मग ते पत्रकार परिषदेमध्ये घेऊन दाखवणं, मग ते अनिल परबला सोबत घेणं. आता अनिल परबची आणि राज ठाकरेची तर युती नाही ना, नाही ना. मग तरी देखील संजय कदम, अनिल परब, वैभव खेडेकर हे अनेक वेळेला एकत्र दिसतात. उद्देश फक्त एवढाच की रामदास कदमांना त्यांच्या मुलाला खेडमधून संपवलं. माझ्या मुलावर जर उठला असेल तर तुला मी सोडेल का? मनसे म्हणून नाही, कारण राज ठाकरेने वैभव खेडेकरला घेऊन जाणार रामदास कदमच आहे. मीच त्याला जिल्हा प्रमुख केला होता आणि म्हणून सगळी प्रकरण आपण तपासून घ्या, सगळी मी आणले तिथं. त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेला सांगितलं होतं की वैभव खेडेकरला अपात्र करायचं नाही नाही. महा वैभव खेडेकर आहे उद्धव ठाकरेंचा आहे, राज ठाकरेंचा आहे, शरद पवारांचा आहे, आहे कोणाचा नेमका, आहे कोणाचा नेमका? आणि म्हणून काल त्यांनी स्टेटमेंट दिली की मी मनसेचा आहे म्हणून माझ्यावर तुम्हाला अपात्र केला नाही, चूक आहे. शेवटी मी हायकोर्ट, आमचा सरकार असताना मी हायकोर्टामध्ये गेलो, हायकोर्टातनं शासनाला मी ऑर्डर आणली याच्यात कारवाई करा म्हणून, आणि मग त्याला अपात्र केला मी. तर आपण समजून घ्या, मी मनसे विरुद्ध अजिबात नाही, मनसेच्या कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये अजिबात नाही. यानं मग ते बोर्ड लावायचे सुरत, गुवाहाटी, गोवा, काय वस्तू होती, त्याने बनियन छापायचे, त्याच्यावरती माझ्या बाबतीमध्ये काय कॉमेंट छापायच्या, हे सातत्याने केलंय. कसं आहे, रामदास कदमवरती बोललो, एखादा व्यक्ती बोलली की त्याला प्रसिद्धी मिळते, आणि मग आयती प्रसिद्धी घेण्यासाठी माझ्या विरोधामध्ये फक्त पत्रकार परिषद घ्यायच्या आणि प्रसिद्धी मिळवायची, हा एक कलमी कार्यक्रम मागच्या अनेक वर्षापासून चाललेला आहे. अजून सुद्धा राज साहेबांसाठी मी थांबलोय, नंतर आणखी सात आठ गुन्हे ते दाखल होतील आणि या तडीपार होईल इथून. म्हणजे खेडमधला आतापर्यंतच्या इतिहासामधला नंबर एक भ्रष्टाचारी नगराध्यक्ष कोण असेल, मी जबाबदारीने बोलतोय, तो वैभव खेडेकर आहे. यांनी लुटली नगरपालिकेला अक्षरशः, आणि सगळी कागदपत्र बाहेर आहेत, सगळे. आणि तेवढ्यासाठी त्यांनी ती पत्रकार परिषद घेतली बघा, मी पाहिली मुंबईला, मला आश्चर्य वाटतंय, म्हणजे चोराच्याच उलट्या बोंबा. म्हणजे राज ठाकरेंची सहानुभूती मिळवण्यासाठी, मनसैनिकांची सहानुभूती मिळवण्यासाठी माझ्यावरती बेछूट आरोप करायचे आणि मला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करायचं, हे धंदे गेले अनेक अनेक वर्षापासून चालले तिथं वैभव खेडेकरांचं. आणि म्हणून आता युती असताना देखील तटकरेचं काम करतात की नाही देव जाणे, कारण यांचा बोलता झाली उद्धव ठाकरे हे नावाला फक्त मनसैनिक आहे. अनिल परब आहे, एक भावनेला बसला आहे साई सरटचा मालक. हे यांची सगळी गँग आहे, ग्रुप आहे सगळा. आणि यांचा उद्देश फक्त एकच, रामदास कदम त्याच्या मुलाच्या विरोधात काम करणार. मी एवढा एवढं सांगतो, यांच्या संभव पिढ्या खाली उतरल्या तर आमचं कोणी बाकं करू शकणार नाही, कारण जनता आमच्यासोबत आहे, विकास आमच्या माध्यमातून होतोय, आम्हाला कुठली काळजी नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र.